तुला काय केलं त्यानं आता?
असं म्हणतो.
कसं कसं करत होतं? लागलं जिरा.
Hey guys, good morning, welcome to my new vlog. तो गाइस, आज का वीडियो मैं स्टार्ट करने वाली हूँ.
तर आज मुलांचा हाफ डे होता, त्यामुळे दोन्ही मुलंसुद्धा घरीच होती. आणि आता नीरज इथे अभ्यास करत बसलाय आणि डॉली इथे काय करायला बघा. त्याच्यामध्ये कोणती टेस्ट आहे उद्या?
कुठलं आहे तुला माहिती ना कुठलं आहे? इंग्लिश. हा, इंग्लिश मग इंग्लिश आली.
इंग्लिशची काय काय येणार इंग्लिशमध्ये टेस्टला?
नाही, जे शिकवलं आहे तेच.
हां,
जे शिकवलं तेच.
काय शिकवले?
इकडे इकडे आमचं काय.
प्रेमी आहे.
Head, shoulder, knees and toes, come to me. We will learn the. Yes, I share. Yes, I share.
किती पोएम येणार आहेत?
शिकवायला आता ही जेवढी शिकवलं तेवढं करणार आहे.
म्हणजे
Nose to smell, eyes to see.
आज याची तब्येत बरी नाही. जरा बनाना खा खा. एक दिवस डॉली, एक दिवस तू. पावसात भिजताय रे तुम्ही.
पावसात नाही, पाऊस आता आलेला ते नीट होतो तेव्हा.
भिजायचं नसते पावसात, सांगते तुम्हाला. झालं, ताप आला भरपूर, अंग गरम झाले जास्त. कसली आमची सब्जी?
आमची
आमची सब्जी कशी करायची असते ती. कसं आहे आम? बघून खा ग राधा. आता बघ कसे केलेत. मेहंदी लाव, कुठं नेलपेंट लाव. मोठं झाल्यानंतर लावायचंच आहे.
आता फक्त म्हणायचंच असतं. तू कुठे लावतात मोठे झाल्यावर?
मी लावतोय की, लावले ना.
तुला लावला. तुझ्या हाताला मेहंदी पण नाही, नेलपेंट पण नाही.
वेळच भेटत नाही.
अगं मग मोठं झालं वेळ भेटत नाही. लहान असतात तेव्हा लावायची असत्या
काय लावायचं असते?
मेहंदी, नेलपेंट.
मोठं झाल्या वेळ भेटत नाही. काय करायचं असते मोठं झालं?
मोठं झालं तर लग्न जातो.
हां,
लग्न विकते.
लग्न भीते. मग लग्न भीते, मग लग्न झाल्यावर काय होते?
जेवण करायचं असते, पाणी धुवायचं असते, कपडे धुवायचे असते, तर सगळे असते.
बघून खा डाल्या, खुळ्यासारखं खायलास तू. बघून खा. आणि अभ्यास करायला बसलाय. <laughs> हे काय नवीनच नीरज?
हा लायटर आहे.
आता इथे नीरजने डॉलीला काहीतरी केलंय, त्यामुळे डॉली एकदम गुस्सा होऊन उभी राहिली. असं का रागान बघाल्या?
तर फुल परमिशन दिलं तर मारायचं.
कुणाला?
का मारलं मला? का मारली ना? मी पण मारणार.
तू तिला काय तर करायलायस तू.
मग मी पण मारणार. मी काय करणार नाही.
तू तिच्याकडे का बघायलायस?
मग मी पण म्हणतो मग माझ्या हाती यार.
समजत नाही तुला काय केलं ते ना आता?
असं म्हणतो.
कसं कसं करत होतं?
असे ह्याच्यात मारेन तुला.
अरे गप बसा रे, स्वयंपाकच करू देत नाहीत बाई. तिथं माझं जिरं करपलं की रे त्या ह्याच्यातलं. थांब, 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 थांब.
ते डोले.
गप बसा की रे, गप बस की, लावू का कानपट्ट्यात एक?
मी एक दांडी आणतो मग.
गप बस की.
तिनं मारले मला, तिनं मारले मला. मी पण मारणार मग.
अभ्यास कर, ताप आलाय तरी एवढा आहेस बघ.
लाड.
अभ्यास सरळ बोल, सरळ बोल, खरोखर स्टंप मारी ना, सरळ बोल. अगं अगं
अरे.
लागलं जिरं नादाला लागू नकोस म्हणून. ये इकडं गप. तुला मी काय सांगितलं, त्याच्या नादाला लागू नकोस. का लागतेस?
तुला लागत नव्हतं, चिडूनच म्हणून मारलं तर ढकललं मला आता.
ते दरवाजा बंद करून आत बसले. दरवाजा उघड नीरज, नीरज दरवाजा उघड. गाईज इथे पोरांच्या नादामध्ये दुपारची भूकच उडून गेली, तर थोडासा साबुदाणा बनवला. गाईज आता इथे ह्या 4 साड्या आलेल्या आहेत फॉलला, साईडला ठेवते आणि हे तिन्ही पण फॉल मी धुवून घेते. भरून पाणी घेतलंय, ह्याच्यामध्ये आता हे फॉल टाकायचे. फॉल मी पिळून इथे घेतलेले आहेत. आता इथं मी फॉल हवेला सुकत टाकलेत तिन्ही पण. तर इथे मी चारीसुद्धा साड्यांचे काठ वगैरे कटिंग केलेत आणि ज्या साड्यांचे ब्लाऊज पीस आहेत ते सुद्धा इथे मी साईडला काढून ठेवलेत हे. तर आता मला एक त्यातला शिवायचा आहे. तर इथे छान हवेला फॉलसुद्धा सुकत आहेत. आता मी छान तयार झाली आहे कारण आम्हाला थोडं बाहेर जायचं आहे. डॉली नीरजला पाणीपुरी खायची होती म्हणून आम्ही आज बाहेर चाललो आहे. बस चला
आणि कॉपीला कवर, त्या डायरीला ते ना व्हाईट कलरचा कवर आणते.
ठीक आहे.
ठीक आहे गाईस, आता आमचा प्लॅन आहे की बाहेर जायचं
काय करायला?
खाऊ खायला.
चला मग या.
आज
खूप दिवस झालं जायला नाही, पोरांना पण बाहेर थोडंसं कधीतरी खायला पाहिजेच ना. चल बाळा, हे दरवाजा बंद कर. लॉक घेतलेस?
हा, मी लोक घेतले.
गाडी आली का कचऱ्याची?
आली.
थांब मी टाकून घेतो. काय ते हँडल वगैरे नाही ना.
नमोकर फेमस.
अरे
चला, आमचं फेमस दुकान नमोकर दुकान. तर बघा, ह्या दुकानामध्ये वेगवेगळे पाणी भेटते. रेग्युलर पाणी, हिंग पाणी, लसूण पाणी, पुदिना पाणी, जिरा पाणी आणि कच्ची कैरी पाणी. आणि इकडे सँडविच वगैरे तयार होतात, पिझ्झा सँडविच. तर मी त्यांना पनीर चीज सँडविच सांगितले दोन आणि दोन मुलांसाठी दोन पाणीपुरी, दही पाणीपुरी आणि आमच्या दोघांसाठी तिथले म्हणजे ते पाणी आहे ना, ते पाणीपुरी खातोय आम्ही.
ही पाणीपुरी माझ्या डॉलीची फेवरेट आहे. डॉली खा. हा, नंतर आम्ही मागवलं हे
सँडविच.
चीज सँडविच.
Wow,
खा ना बाळा, काय पाहिजे मग? ते कलर पसंत आले
brush pen.
हे दाखवा बघू जरा मला.
अम्मा, तर पेन्सिल का पेन आहे ग ते?
काय आहे काय माहित, विचार आहे पाहिजे.
हे पेन आहे.
चल एक
ये दे दो.
हे लिहिय. आणि काय पाहिजे? डॉली नीरजच स्टेशनरी.
बघ, तिकडे पण ना, तिकडे पण ना, मग तू होते.
<laughs> तुला वाटलं मी राहिलो की नाही? केवढी घाबरलीस.
अम्मा, अगर तुला असं मला 2 दिवस केलं, अगर आपण उद्या पण असं खायला गेलो आणि तुला प्लीज बेटा परवा तर असंच खरोखर होणार, खरोखर होईल. तुझं खरोखर आहे.
ठीक आहे. धरा.
सो गाईज, आता घरी आलोय आम्ही आणि मुलं बघा आता. तर गाईज, आता ब्लॉगला मी एंड करतो कारण मला एडिटिंग पण करायचे आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवर नवीनच आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया गाईज नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching.
Bye. S T U V W X Y Z.